मावशी मांजावर भडकली.
त्याची गाभोळी आहे, गाभोळी.
40.
तर मंडळी, Chandoskar Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, या व्हिडिओच्या पहिल्या पार्टला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. तर आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट जाऊया सेकंड पार्टसाठी.
शिंगाडे शिंगाडे एवढे आहेत बघा. हे बघा, मगाशी बोलत मशीन. बऱ्यापैकी उजेड झालेला आहे. आणि मला वाटतं तेच शिंगाडा. हे सगळे लिलावातले आहेत ना? 21 21 चालू आहे. 21 21 21 21 21 चा लिलाव चालू आहे. 21 काय विकतायत काय माहिती नाही, पण 21 21च बोलतायत. ओ my God, हे काय आहे? हा? मोठा आहे ना प्रॉन? बरोबर सुरमई. बापरे बाप, मोठे मोठे मासे आता हळूहळू यायला लागलेले आहे. जसे जसे आम्ही पुढे पुढे होतो तसे ते मासे मोठे मोठे होत जात आहेत. म्हणजे आमचं पुढे येणं किती महत्वाचं आहे.
Hello, friend.
खेकडे आणि खेकड्यांची गंमत काय माहितीये का? खेकडे वाकडे चालतात, ही खेकड्यांची गंमत. मुशी.
ज्याला नाही मिशी त्याने खाऊ नये मुशी.
छोटा शर्ट, छोटे शर्ट. मावशी मांजावर भडकली. काय झालं काय माहिती तिला. मला बोलते मोबाईल बंद कर.
मावशी भडकली आहे.
घरी घेऊन जायचे.
मावशी भडकली आहे. मावशी बोलते जिथं बसायचं आहे तिकडे तुम्ही वाटे टाकलेत, अक्कल बिक्कल आहे की नाही तुम्हाला? बरोबर आहे. आतल्या साईडला ह्या लोकांनी जिथं बसतायत त्या साईडला वाटे टाकलेत. ती मावशी भडकली. मावशी is the wall and hall, rock and sol.
M2M ferry. काय झालं तुम्हाला? अरे एकदम नाराज झालेले आहेत.
आलेलो आहे आपण. खेकडे बघ, खेकडे.
इकडे बघतो आम्ही, पण तुम्ही काय झालं, मूड ऑफ झालाय. माहितीये स्वस्त अजून पाहिजे होते, पण महाग नाही मिळाले 700 रुपये असं म्हणणं आहे सगळ्यांचं.
काय झालंय? मी बोलतो तू काय केलंच नाही.
सगळ्यांचं म्हणणं आहे मूड ऑफ.
मला घ्यायचं असतं.
700 रुपये महाग झाले असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे त्यांचा मूड ऑफ झाला. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की जाऊन पुढे आपण घेऊया. तर ह्या लोकांनी काय ऐकलं नाही, ह्या लोकांना वाटलं की 700 रुपये ओके म्हणून ह्या लोकांनी घेतलं.
देव ताज्यान देव काय पाहिजे?
हलवा आहे ना?
हलवा देव. 800 700ला, 700ला देव. ताजे, एकदम ताजे ते बघ. मोठे ताजे. काय देणार बोला तरी, बोलल्याच्या घेणार. ताजे का ताजे बर. गोष्टीचा बाजार आहे तुझ्या. दोन जोड्या, चारच जोड्या राहिला खला झाले माल बघ. कितीला पाहिजे तुम्हाला? कितीला पाहिजे देव तुम्हाला?
अरे बोला तो.
ते बोलल्याच्या घेणार.
अच्छा, मोठे पाहिजे होते.
कसं आहे?
आता ही सुरमई विचारा जरा, भाव काढा. एवढी आहे आपण घेतलेली.
मधली हा.
कशी सुरमई?
2000 देणार? दोन घेणार का एकच घेणार? कितीला पाहिजे?
बोलायचं.
व्हिडिओ करा व्हायला.
व्हिडिओ करायला आहे.
ए, घे भाऊ.
2000.
1200 देणार. ए, जा, ए, जा, ए, जा. हा, यार पण चला, घेवायला आला तसं काय? काय देते?
घेऊन झालं.
काय देणार तू? काय देणार? नाही घेणार तेवढे बघ.
ए शूटिंग ना काढायची तर तू, ए शूटिंग ना काढायची तर तू, ए शूटिंग ना काढायची तर तू.
हा.
ए मावशी, मी ते बघितलं.
कापायचे आहेत, कापायचे आहेत. ए शूटिंग ना काढायची.
तुमचं नाही घेत आहे मी, तुम्हाला नाही घेत आहे, एवढं टेन्शन करा घेऊ. मी माझी माणसं घेतोय बस.
तुझी माणसं कोण?
ठीक आहे. हा. ती कितीला पडली होती?
700 रुपये.
700 रुपये.
कोलंबी.
मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
सुरमई निकालो.
सुरमई कापून दिले सुरमई.
दोघांचे इथले दिसतंय. बाबून
किती पीस झाले?
इथले दिसतंय.
आहे ना कडक.
फ्रेश फ्रेश खून दिख रहा है, मतलब फ्रेश.
कापणी कधी आलीच होती.
रक्त दिसलं फ्रेश ना?
हा, लाल लाल दिसलं ना.
पाहिजे.
काय बोल?
ताजा ताजा.
ताजा ताजा मावरा.
हे किती दिले असणार? हे 3 किलो आहे, जास्त आहे.
वजन करायला पाहिजे होती पिशवी.
ते शनी ती गाभण हे विकली नाही का ते?
5 किलो असेल,
गाभोळे.
एक कढाई पूर्ण भरलेली आहे.
500ची.
झिंगा.
हलवा कितीला?
1200ला दोन.
1200ला दोन.
हलवा 1200 दोन.
किती बोलली ती?
एवढे दोन 2200 काहीतरी बोलले.
1200. आणि 1600 किती झाले? 18, 28, 28 आणि 500, 28,
500 नाही हो, 700.
700.
700, 28, 700, 3,
तीन मग 3,500.
हे वेगवेगळे आणले ना तू?
3.5,
वेगवेगळे.
हा.
3.5. बाबा माझ्या.
हलवा.
आठवड्याला खायची मच्छी थोडी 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 थोडी.
हा हलवा आहे.
मग काय?
आणि त्याची गाभोळी आहे, गाभोळी.
गाभोळी.
अंडी त्याच.
अंडी.
हे बाबा, आंघोळ करायला आम्हाला तुम्ही लोकांना आधी पहिले.
कितना हुआ टोटल?
3, 3.5.
3,500.
3500.
3,500ची मच्छी आहे.
कॅश घरी ठेवले होते.
भाऊच्या धक्क्यावरून आणलेली आहे.
माझी आंघोळ झाली, सुरमईची आंघोळ झाली आणि कोणाची झाली आंघोळ? दोघांची झाली वाटत. हलव्याची अजून आंघोळ व्हायची आहे. हा, याने फक्त साबण लावून घेतलाय. बॉम्बे काय करते, काय लावतात?
कोलंबी.
कोलंबीने साबण लावून घेतलं.
सर्फ टाकून ठेवलं.
त्याला सर्फ मध्ये बुडवून ठेवला वाटतं.
बघितले का किती आहेत ते?
काय?
कोलंबी मोजायची.
प्रॉन्स मोजले?
नाही मोजले.
असतील 30-40च्या वर.
I think.
30-40 आसपास.
9, 10.
40.
नाही, 25-30.
नाही, 25च्या वर वाटत.
कर नाही तर नाही. 55.
55 पीस आणि बरोबर 55 सेकंदाला सांगितलं.
अरे ह्याच्यात ते आळत नाही.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करा. अरे मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत, तर फक्त एक बोट लागतं आणि बोट दाबण्यासाठी तुम्हाला वोटिंग कार्डची पण गरज नाही. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ जी येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.